महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
स्वयंभू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि भाजपा फुरसुंगी सरचिटणीस संतोषभाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी संकेत विहार येथे गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण मोठ्या दिमाखात पार पडले. यावेळी गौरी सजावट स्पर्धेमध्ये अनुक्रमे रेणुका सावंत, कौशल्या इभाड, शीतल चोपडे, राणी पाटील, कोमल कुंभार तर गणपती स्पर्धेमध्ये अनुक्रमे अथर्व येरडावकर, विकी कुमावत या स्पर्धकांचा अनुक्रमे नंबर निघाले आणि या स्पर्धकांना बक्षीस तसेच सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. स्वयंभू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भाजपा सरचिटणीस संतोषभाऊ हरपळे अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये हिरारीने सहभाग घेत असतात. विविध स्पर्धेचे आयोजन करणे, महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी वेळोवेळी नवनवीन उपक्रम फुरसुंगी परिसरामध्ये राबवले जात असतात. या स्पर्धेसाठी मोलाचे योगदान सुधाकर मामा गायकवाड, अर्चनाताई तेलकर, प्रथमेश जगताप, रेखाताई काळे, अमृता पोळ, राणी नाळे, गणेश धोंडगे, विनोद केकान, राजू गायकवाड, अक्षय लोखंडे, संतोष चाकोरे, सचिन दाभाडे, ज्ञानेश्वर शिंदे, अभिजित एडके, तुकाराम कदम, काकासाहेब नाळे, मदन भंडारी, बन्सी सावंत, गोरख कंगने, राजू गायकवाड, मंगेश कदम, सुमन पवार, शारदा मिसाळ, प्रणव होके, विशाल कुदळे, संकेत वारागडे तसेच इतरांचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमासाठी परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन स्वयंभू फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता करचे यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.